दरवर्षीप्रमाणे दोन हजार पंचवीस मध्येही दे देशभरात गणेश चतुर्थीचा उत्सव भक्ती आणि उत्साहाने साजरा केला जाईल हा दिवस भगवान गणेशाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो आणि विशेषत महाराष्ट्र कर्नाटक आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये त्याची भव्यता पाहण्यासारखी आहे दहा दिवस चालणारा हा उत्सव केवळ भक्तांसाठी पूजा नाही तर घरात आनंद समृद्धी आणि शुभ ऊर्जेचे प्रतीक आहे खामगावचे चिकाणे कुटुंब चार पिढ्यांपासून गणेशजींच्या आकर्षक मूर्ती बनवण्याचे काम करत आहेत अमोल राणा चिकाणे म्हणतात की ते वर्षभर सहा इंच ते बारा बनवत असले तरी वर्षभर लहान मूर्ती बनवल्या जातात परंतु गणेश उत्सवानिमित्त ऑर्डर नुसार मोठ्या मूर्ती तयार केल्या जातात या मूर्ती बनवण्याचे काम अडीच महिने ते तीन महिने आधी सुरू होते मूर्ती खरेदी करणारे लोक अमोल चिकाणे व त्यांच्या नातेवाईकांकडे मूर्तींचे फोटो आणून देतात व त्यानुसार अमोल राणा चिकाणे अगदी छायाचित्रांसारख्या मूर्ती बनवतात ते असेही म्हणतात की आजपर्यंत त्यांनी प्लास्टर ऑफ पेरिसच्या मूर्ती बनवलेल्या नाहीत अजिबात ते मूर्ती बनवण्यासाठी प्लास्टर ऑफ पेरिस वापर करत नाहीत आणि करणारही नाहीत ते फक्त शाडू माती यापासून मूर्ती बनवतात शाडू माती पूर्णा नदीवरून किंवा हार्डवेअर दुकानातून ऑर्डर देऊन मागवली जाते सध्या शाडू माती मागील वर्षाच्या तुलनेत अंदाजे वीस ते पंचवीस टक्क्याने महाग झाली आहे शाडू माती व्यतिरिक्त काही प्रमाणात पांढरी माती आणि कापूस देखील मूर्ती बनवण्यासाठी वापरला जातो ज्यामुळे मूर्ती मजबूत बनतात आणि कापसामुळे मूर्तींमध्ये भेगा पडत नाहीत त्या अतिशय आकर्षक पद्धतीने बनवल्या जातात लहान मोठ्या मूर्तींना आकार देण्यासाठी आणि त्यांना रंगीत करण्यासाठी विविध प्रकारचे रंग वापरले जातात या मूर्ती सर्वांना आकर्षित करतात गोपाळनगर मधील अमोल चिकाणे यांच्या कुटुंबातील नातेवाईकांमध्ये दयानंद प्रताप राणा चिकाणे चंद्रकांत अर्जुन चिकाणे इत्यादी देखील शिवाजी वेश येथे कित्येक वर्षापासून सतत मूर्ती बनवून त्यांच्या पूर्वजांचा हा व्यवसाय करत आहेत नमस्कार मी अमोल राणा चिकाने माझा मूर्ती बनवण्याचा व्यवसाय आहे जवळजवळ मी, मी दो। पिळ्यान पिळ्या पिले चालू आहे आम्ही जसं बाराही था महिने चालू राहते काम छोट्या हो। मूर्त्याचा आणि मोठ्या मूर्त्या ज्या आहे दोन अडीच तीन महिन्या आधी चालू कर आपल्याकडे सहा इंचापासून बारा फुटापर्यंत मूर्ती मिळते ऑर्डरनुसार जशी लागली त्या पद्धतीनं तर आमचे जे नेहमीचे कस्टमर आहे ते दोन तीन चार महिन्या अगोदर फोटो आणून देतात आपापल्या आवडीनुसार मूर्ती बनवून देतात म्हणजे जे कलाप्रेमी आहे मातीचे जे ज्यांना आवड आहे ते खूप अगोदरपासून या मूर्ती बनवण्याच्या मागे तसं बसवण्याच्या या उद्देशाने ते फोटो आणून देतात आणि मोठाल्या मूर्त्या कशा आहे अडीच तीन महिन्यापासून चालू आणि पूर्ण ज्या मातीच्या मूर्त्या ह्याच्या पूर्ण आपल्याकडे मातीच्या शाळू मातीच्या मूर्त्या पण आम्ही यू पी प्लॅस्टरच्या या आधी पण केल्याने यानंतरही करू नये आम्ही जवळजवळ दोल आमचा पूर्ण परिवार या मातीच्या मूर्त्याच्या कामामध्ये म्हणजे आजोबापासून वडलापासून आम्ही हे करत आलो आमची हे जी आहे चौथी पिढी आहे आमचा पूर्ण उदरनिर्वाह विचार चालू राहते हा ही जी माती आहे काही आम्ही पूर्णावरून बोलावतो काही आमची माती जी आहे ती आळीवरून साळू माती म्हणून चारशे रुपयाला बॅग मिळते चाळीस किलोची आणि काही वाईट माती राहते त्यात आणि बनवताना त्यात थोडासा कापूस वगैरे हो मिक्स करावा लागतो ते म्हणजे कसं आहे की कापसामुळे कसं आहे की मूर्ती मजबूत बनते आणि ती क्रॅक होते या पद्धतीने आम्ही आमचा हा